Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शासनाच्या हेल्पलाईन नंबरवर विनाकारण कॉल केल्यास होतो गुन्हा दाखल. मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये नशापाणी करून नागरिक शासनाची दिशाभूल करून शासकीय अधिकारी यांना विनाकारण त्रास देत आहेत. महाराष्ट्र रुग्णवाहिका 108 आणि 112 पोलीस मदत क्रमांक आहे. मात्र बेलगावमध्ये विनाकारण नशापाणी करून या नंबरवर संपर्क करून बोलावून घेतात आणि घटनास्थळी दाखल झाल्यावर तो नशेमध्ये असतो. कोणत्याही प्रकारची घटना किंवा त्याला झालेली इजा नसते. आपल्याला आपत्कालीन वैद्यकीय परिस्थितीत डायल करण्यासाठी, कोणी आजारी असेल किंवा अपघात झाला असेल यासाठी वैद्यकीय सेवेची मदत मिळण्यासाठी 108 हा नंबर असतो आणि 112 पोलिसांची मदत हवी असल्यास असतो. सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी पोलीस कायम धावून येतात. अडचणीच्या काळात नागरिकांना अधिक वेगवान मदत मिळावी यासाठी 112 नंबरवर संपर्क करून आपल्याला मदत मिळू शकते. मात्र मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये या दोन्ही नंबरवर विनाकारण नशापाणी करून नागरिक शासकीय अधिकारी यांना त्रास देत आहे. यामुळे कोणाला खरंच कोणत्याही नागरिकाला मदत पाहिजे असल्यास अधिकारी येणार नाही. त्यामुळे काल डोणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निलेश साल्वे आणि घायाळ यांनी चांगलाच चोप दिला आहे. हेल्पलाईन नंबरवर बेलगाव येथील नागरिक यांनी संपर्क केला आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटात पोलीस हजर झाले. मात्र तो धुंद होता, नशापाणी करून आणि मी डायल केला. त्यामुळे विनाकारण त्रास दिल्यास डोणगाव पोलीस स्टेशनचे आणि पोलीस उपनिरीक्षक निलेश साल्वे यांनी त्या नागरिक यांना गाडीमध्ये टाकले आणि चांगला समाचार घेतला आहे. मात्र समज देऊन त्याला सोडून देण्यात आले. यानंतर विनाकारण त्रास दिल्यास डोणगाव पोलीस स्टेशन योग्य ती कारवाई करून गुन्हा दाखल होऊ शकतो. सोबतच त्यामुळे नागरिकांना आवाहन केले आहे, आम्ही तुमच्या मदतीसाठी अहोरात्र आहो असं विनाकारण त्रास दिल्यास गुन्ह्यास पात्र असाल असेही म्हणाले आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.